नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to my channel. मी उर्मिला आणि आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे जागतिक महिला दिन म्हणजेच इंटरनॅशनल women's day. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हसू तिच्या असे सदैव ओठी, डोळ्यातील अश्रू बांधून या गाठी, कष्टाचे गाठोडे घेऊन या पाठी, कौतुकाची आस मनी तिच्या दाटी, परंपरा आणि संस्कृतीचा मान जपण्याकरिता असे जीवाचे रान, साक्षरतेचा निरंतर घेऊन वसार, कुटुंब जबाबदारीची ती ठेवे भान, उंच भरारीचे स्वप्न तिच्या मनी, कार्यकर्तृत्वाची जाण असे ध्यानी, बारमाही वर्षाचे कष्ट उपसुनी कौतुक होतेसे फक्त महिला दिनी. हा हक्क आहे तिच्या आनंदाचा, सन्मानाचा अन अभिमानाचा, दररोज दिल्यास कौतुकाने मान, तेव्हाच वाढेल स्त्रीत्वाची शान. संपूर्ण जगभरात 8 मार्चच्या दिवशी आपण जागतिक महिला दिन मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतो. हा दिवस महिलांनी स्वतःच्या हक्कांसाठी दिलेल्या लढ्याचे स्मरण असावे म्हणून साजरा केला जातो. महिलांचे हक्क, त्यांचे शिक्षण याबद्दल जागरूकता निर्माण करणे हा यामागील उद्देश होता. जागतिक महिला दिन यास आंतरराष्ट्रीय महिला दिन असेही संबोधले जाते. यामुळेच महिला दिनाचे महत्त्व समजण्यासाठी तसेच महिलांबद्दल आदर, सन्मान, अभिमान, प्रशंसा व्यक्त करण्यासाठी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्व खाजगी व शासकीय कार्यालये, बँका, शाळा, महाविद्यालये या सर्व ठिकाणी उत्साहात साजरा केला जातो. यावेळी त्यांच्या मनोरंजनासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. उदाहरणार्थ पाककौशल्य स्पर्धा, रांगोळी, नृत्य, गायन, वक्तृत्व व विविधांगी कला प्रदर्शित केल्या जातात, ज्यामधून त्यांच्या सुप्त गुणांना वाव देऊन त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मानवंदना दिली जाते. प्रत्येक महिला आपापल्या कामात तरबेज असते, पण तिचे कलागुण फक्त घरापुरते मर्यादित न राहू देता जर त्यास व्यासपीठ उपलब्ध झाले तर महिला प्रत्येक क्षेत्र काबीज करू शकतात. म्हणून महिला दिन हा आपल्या स्त्रीत्वाचा अभिमान बाळगून त्याचा गौरव करण्याचा दिवस आहे. हाच आपला अभिमान स्वातंत्र्यपूर्व काळात प्राप्त होण्यासाठी 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमधील वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी आपल्या हक्कांसाठी निदर्शने केली. यामध्ये कामाचा मर्यादित 8 तासांचा वेळ व सुरक्षितता तसेच मतदानाचा हक्क याबाबत जोरदार मागणी केल्यानंतर हा ठराव मंजूर करण्यात आला. या ऐतिहासिक लढ्यामुळे स्त्रियांना त्यांचे हक्क प्राप्त झाले. भारतात सर्वप्रथम मुंबई येथे पहिला महिला दिन 8 मार्च 1943ला साजरा करण्यात आला होता. त्यानंतर स्त्रियांच्या सर्वांगीण विकासासाठी 24 फेब्रुवारी 1975मध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना महाराष्ट्र सरकारने केली, ज्याच्या पहिल्या महिला अध्यक्षा माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या होत्या. या आर्थिक विकास महामंडळामार्फत स्त्रियांनी आपल्या सक्षमीकरणासाठी बचत गट, लघुउद्योग या माध्यमातून आपल्या यशस्वी कार्यकर्तृत्वाला सुरुवात केली व त्यात त्या यशस्वी झाल्या.
प्राचीन काळापासून स्त्री व पुरुष ही दोन्ही जरी संसाराची दोन चाके असले तरी घरातील असो वा घराबाहेरील कोणतेच निर्णय घेण्यात तसेच आपले मत देण्यात स्त्रियांना अधिकार नव्हता. कारण सर्वत्र पुरुषांची मक्तेदारी होती. यामुळे स्त्रियांचे काम फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरतेच मर्यादित राहिले व हीच परंपरा अखंडपणे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्द होऊ लागली. परंतु 19व्या शतकात स्त्री अन्यायाविरुद्ध अनेक समाजसुधारकांनी आपापल्या प्रयत्नांनी वाचा फोडली. यामुळे अनेक अनिष्ट प्रथा, रूढी परंपरा बंद झाल्या. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह हे विषय सोडवण्यासाठी सत्यशोधक समाज चळवळीची स्थापना केली. यामुळे स्त्रियांना शिक्षण घेण्याचा हक्क तर मिळालाच, परंतु या शैक्षणिक वाटचालीत आपल्या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षक होण्याचा मान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मिळाला. तसेच 1904मध्ये रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेल्या भारत महिला परिषदेअंतर्गत स्त्रियांच्या समस्यांचे निराकरण करण्यात आले. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेत नमूद केल्याप्रमाणे स्त्रियांना समानतेचा, शिक्षणाचा, महिला सक्षमीकरणाचा, वडिलोपार्जित वारसा हक्कांचा असे अनेक समान अधिकार मिळाले. यामुळे आज स्त्रिया अनेक क्षेत्रात आपले कलाकौशल्य दाखवून प्रावीण्य मिळवत आहेत. या सर्व समाजसुधारकांनी स्त्रियांना त्यांचे हक्क मिळवून देत त्यांचे आत्मभान जागृत केले. यामुळे आपण त्यांचे सदैव ऋणी राहिले पाहिजे. आज स्त्रियांनी केलेली प्रगती प्रशंसनीय आहे. यामुळे त्यांनी फक्त चूल आणि मूल इतपतच मर्यादित न राहता सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. गृहकर्तव्यदक्ष गृहिणीपासून ते अगदी अंतराळात जाण्यापर्यंतचा प्रवास त्यांनी आपल्या कर्तबगारीने सिद्ध करून दाखवला आहे. मुलगी शिकली प्रगती झाली हे घोषवाक्य मुलींनी, स्त्रियांनी आपल्या यशस्वी वाटचालीने व आपल्या कामगिरीने अवघ्या जगाला दाखवून दिले आहे. एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होते ही स्त्री शिक्षणाची ताकद सर्वांच्या मनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी फुलवली. स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांना सर्व कलाकौशल्यात पारंगत करणाऱ्या राजमाता जिजाऊ. पोटाला चिमटा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उत्कर्षासाठी ठामपणे पाठीशी राहिलेल्या माता रमाबाई. वैद्यकीय क्षेत्रात क्रांती आणणाऱ्या डॉक्टर आनंदीबाई जोशी यासारख्या अनेक स्त्रियांनी आपापल्या कर्तृत्वाने आदर्श निर्माण केला. 8 मार्च हा दिवस प्रत्येक महिलेसाठी आनंदाचा, सन्मानाचा व अभिमानाचा असतो. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचे कौतुक होते, त्यांचा सत्कार होतो. परंतु यावेळी घरातील गृहिणीला देखील कौतुकाची थाप मिळणे गरजेचे आहे. कारण गृहकर्तव्यदक्ष असणारी गृहिणी ही कोणत्याही यशस्वी अधिकाऱ्यापेक्षा कमी नसते. कौटुंबिक जबाबदारी सांभाळत आपल्या कलागुणांना वाव देणारा प्रत्येक महिलेचा हा सन्मान आहे. दरवर्षी जागतिक महिला दिनाचे महत्त्व समजण्यासाठी थीम आखली जाते. या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय महिला दिन 2024ची थीम आहे इन्स्पायर इन्क्लुजन, म्हणजेच महिला समावेशास प्रेरणा देणे आणि विविधता व सक्षमीकरणास प्रोत्साहन देणे होय. या वर्षीच्या मोहिमेचे थीम लैंगिक समानता प्राप्त करण्यासाठी समावेशाची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करते. त्यातील अडथळे तोडण्यासाठी, रूढिवादी पद्धतींना आव्हान देण्यासाठी व सर्व महिलांना आदर वाटेल असे वातावरण निर्माण करण्यासाठी या थीमचा प्रसार करण्यात येत आहे.
इन्स्पायर इन्क्लुजन आपल्या प्रत्येकाला उपेक्षित समुदायात जीवनाच्या सर्व क्षेत्रातील महिलांचे दृष्टिकोन व योगदान ओळखण्यासाठी प्रोत्साहित करते. तसेच शिक्षण आणि जागरूक समावेशकता वाढविण्यात आणि महिलांचे सक्षमीकरण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. शहरी भागात साक्षरतेमुळे स्त्रियांनी आपल्या प्रगतीच्या कक्षा रुंदावल्या आहेत, परंतु खेडोपाड्यात दुर्गम भागातील स्त्री अजूनही स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभी आहे का, यावर विचार करणे गरजेचे आहे. आज स्त्रिया सर्व क्षेत्रात प्रगत झाल्या असल्या तरी खंत फक्त एवढीच वाटते की महिलांच्या सन्मानाचे महत्त्व हे फक्त एका दिवसापुरतेच मर्यादित आहे का? जशी ती तिच्या कर्तव्यात 12 महिने 365 दिवस अविरत कार्यरत असते, सर्व जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडते, तर तिचा सन्मान देखील वर्षाचे 365 दिवस झाला पाहिजे. त्यासाठी कोणत्याच एका दिवसाची मर्यादा नको. यावर तुमचे मत काय आहे हे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.